भारतीय संस्कृतीत मानवी जीवन चार आश्रमांमध्ये विभागलेले होते, वजा ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यास. यापैकी गृहस्थाश्रम हा सर्वात महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण तो उर्वरित तीन आश्रमांना आधार देतो. गृहस्थाश्रमात प्रवेश करणे म्हणजे केवळ दोन व्यक्तींचे मिलन नव्हे, तर अनेक जबाबदाऱ्या, त्याग आणि निष्ठेची शपथ घेणे होय. परंतु गृहस्थाश्रमात प्रवेश करण्यापूर्वी तरुण पिढीला ब्रह्मचर्याची शक्ती आणि वचनाची निष्ठा यांची आठवण करून देणारा एक महत्त्वपूर्ण विधी आवश्यक मानला गेला. याच गरजेतून विवाहबंधनात अडकण्यापूर्वी नवरदेवाने श्री हनुमानाचे दर्शन घेणे आणि त्यांना वंदन करणे ही प्रथा सुरू झाली. या प्रथेमागे दडलेली एक महत्त्वपूर्ण कथा कौशल्य देशातील एका राजकुमाराची आहे, जी आपल्याला निष्ठे आणि वचनाचे महत्त्व सांगते. राजकुमार धीरेंद्र आणि त्याचे चंचल मन. फार वर्षांपूर्वी कौशल्य नावाच्या समृद्ध प्रदेशावर महाराज सत्यव्रता यांचे राज्य होते. त्यांना धीरेंद्र नावाचा एकुलता एक राजकुमार होता. राजकुमार धीरेंद्र दिसायला देखणा, तलवारबाजीत निपुण आणि बुद्धीने तल्लख होता. पण त्याची एक मोठी समस्या होती, वजा त्याचे मन अत्यंत चंचल होते. तो कोणत्याही गोष्टीत लवकर रमून जात असे आणि त्याच गतीने दुसरीकडे आकर्षित होत असे. त्याच्या जीवनात स्थिरता, कमिटमेंट आणि वचनबद्धता, फिडेलिटी या दोन गुणांची कमतरता होती. राजकुमाराचे विवाह महामंत्री भानुमती यांच्या सुकन्या माधवी हिच्याशी ठरले होते. माधवी केवळ सुंदरच नव्हे, तर अत्यंत गुणी, निष्ठावान आणि धर्मावर श्रद्धा असणारी होती. महाराज सत्यव्रतांना आनंद होता, पण एक गहन चिंता त्यांना सतावत होती. धीरेंद्र गृहस्थाश्रमाची निष्ठा आयुष्यभर पाळेल का? तो आपल्या सुंदर आणि निष्ठावान पत्नीला दिलेले वचन कधी मोडणार तर नाही ना? महाराज सत्यव्रता हे हनुमानाचे परमभक्त होते. त्यांच्या राजवाड्यात हनुमानाचे एक प्राचीन मंदिर होते, जे वचनपूर्ती आणि निग्रहाचे प्रतीक मानले जाई. 2. महाराजांचा निर्णय, अंतिम परीक्षा आणि रामायण संदर्भ. महाराजांनी ठरवले की आपल्या मुलाला गृहस्थाश्रमात प्रवेश करण्यापूर्वी एक अंतिम परीक्षा द्यावी लागेल. ही परीक्षा त्याची तलवारबाजी किंवा राज्यकारभार करण्याची क्षमता तपासणारी नव्हती, तर त्याच्या मनाची स्थिरता तपासणारी होती. महाराजांनी धीरेंद्रला बोलावले. बाळा धीरेंद्र, महाराज शांतपणे म्हणाले, तुझा विवाह सोहळा काही दिवसांवर आहे. लग्नाचे बंधन हे केवळ 7 फेऱ्यांमध्ये पूर्ण होत नाही, तर ते वचनांच्या निग्रहाने मजबूत होते. तुला आज हनुमानासमोर परीक्षा द्यायची आहे. धीरेंद्रने कारण विचारले, तेव्हा महाराजांनी हनुमानाचे वचन आणि निष्ठा यामागची कथा सांगितली. Hanuman अखंड गृहस्थाश्रमी निष्ठेचे प्रतीक. बाळा, रामायणातील युद्ध संपल्यावर एकदा राम सीतेच्या प्रेमाबद्दल चर्चा सुरू होती. तेव्हा रामचंद्रांनी हनुमानाकडे पाहून विचारले, Hanuman, तू माझा सेवक असलास तरी माझ्या आणि सीतेच्या गृहस्थाश्रमाचे रक्षण तू लंकेत कसे केलेस? तुझे बल केवळ शरीरात नव्हते, तर ते तुझ्या अखंड निष्ठेत होते. Hanuman म्हणाले, प्रभू, मी माझ्या स्वामीच्या वचनावर आणि परिवारावर पूर्ण निष्ठा ठेवली. मी सीतामाईला केवळ पत्नी म्हणून नव्हे, तर माझी आई म्हणून पाहिले आणि तुमच्या वचनाचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य मानले.
रामांनी तेव्हा हनुमानाला वरदान दिले, Hanuman, जो पुरुष विवाह करतो त्याला गृहस्थाश्रमाची निग्रहाची शक्ती देण्यासाठी तूच योग्य आहेस. जगातील प्रत्येक नवरदेव जर तुझ्या चरणी वाकून विनंती करेल तर तू त्याच्या संसाराचे रक्षण करशील, मनातील भीती दूर करशील आणि त्याला आयुष्यभर शक्ती व सद्बुद्धी देशील. म्हणूनच तू लग्नापूर्वी Hanuman मंदिरात जा. Hanuman हे ब्रह्मचर्य, सेवाभाव आणि निष्ठेचे मूर्तिमंत प्रतीक आहेत. तू त्यांना साक्षी ठेवून गृहस्थाश्रमाची निष्ठेने सुरुवात करशील अशी तीन वचने दे, कारण तुझ्या मनातील चंचलता फक्त त्यांचीच कृपा दूर करू शकते. राजकुमार धीरेंद्रला वडिलांचे बोलणे पटले. 3. नवरदेवाची शपथ. हनुमानासमोरची तीन वचने. विवाहाच्या आदल्या दिवशी सायंकाळी राजकुमार धीरेंद्र शांतपणे Hanuman मंदिरात गेला. मंदिराचे वातावरण गंभीर आणि पवित्र होते. हनुमानाची विशाल मूर्ती शक्ती, धैर्य आणि अखंड निष्ठेची साक्ष देत होती. धीरेंद्र हनुमानासमोर हात जोडून उभा राहिला. त्याचे चंचल मन शांत झाले. त्याला जाणवले की ज्याच्या निष्ठेची उदाहरणे संपूर्ण जगात दिली जातात, त्याच्यासमोर खोटे बोलणे किंवा ढोंग करणे शक्य नाही. तो अत्यंत नम्रपणे हनुमानाला साक्षी ठेवून तीन महत्त्वपूर्ण वचने देतो. वचन पहिले, निष्ठेचे आणि एकात्मतेचे वचन. ब्रह्मचर्याकडून निष्ठेकडे. धीरेंद्र म्हणाला, हे पवनसुत, मी आज गृहस्थाश्रमात प्रवेश करत आहे. तुम्ही जसे तुमच्या प्रभू श्रीरामांप्रती आणि सीतामातेप्रती निष्ठावान राहिलात, तसेच मी माझ्या पत्नीप्रती अखंड निष्ठावान राहीन. मी तिला केवळ पत्नी म्हणून नव्हे, तर अर्धांगिनी म्हणून स्वीकारतो आणि आमच्या नात्यात मोहातून निर्माण होणाऱ्या कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीला स्थान देणार नाही. माझ्या मनाला निग्रह करण्याची शक्ती द्या. वचन दुसरे, धैर्य, बुद्धी आणि सेवेचे वचन, जबाबदारी स्वीकारणे. धीरेंद्र म्हणाला, हे बलवान, तुम्ही जसे आपल्या स्वामीच्या प्रत्येक संकटात धीर धरला आणि बुद्धीचा वापर केला, तसा मी गृहस्थाश्रमातील प्रत्येक जबाबदारी, प्रत्येक संघर्ष आणि प्रत्येक संकटाचा सामना तुमच्यासारख्या धैर्याने आणि शांत बुद्धीने करेन. मी माझ्या कुटुंबाची आणि समाजाची निस्वार्थ सेवा करेन, जेणेकरून माझा परिवार सुखी राहील. वचन तिसरे, अहंकाराचा त्याग आणि शरणागतीचे वचन, नम्रता आणि समर्पण. धीरेंद्र म्हणाला, हे संकटमोचन, माझा स्वभाव चंचल आहे आणि माझ्यामध्ये अहंकाराचा अंश आहे. तुम्ही जसे नेहमी अत्यंत नम्र राहिलात, तसाच मी गृहस्थी जीवनात मी या भावाला नेहमी तुमच्या चरणांवर ठेवीन. विवाहानंतर मी माझ्या पत्नीला माझ्या संपत्तीचा भाग न मानता माझ्या जीवनाची सहचारिणी मानेन आणि तिच्या मताचा आदर करेन. वचने दिल्यानंतर राजकुमार धीरेंद्रने आपले मस्तक हनुमानांच्या चरणांवर ठेवले. तो फक्त पाया पडला नाही, तर आपले चंचल मन आणि अहंकार हनुमानांच्या चरणांवर समर्पित केला. 4. हनुमानाचा आशीर्वाद, शनीची शांतता आणि अनुभूती. धीरेंद्रने वचने पूर्ण निष्ठेने दिली होती.
ज्या क्षणी त्याने हनुमानाला शरणागती पत्करली, त्याच क्षणी मंदिरात एक दिव्य प्रकाश पसरला. त्याला एक अद्भुत आत्मविश्वास आणि स्थिरता जाणवली. त्याच्या मनातील सर्व चंचलता दूर झाली. शनिदेवाची शांतता. याचवेळी ब्रह्मदेवाने हनुमानाला दिलेल्या वचनानुसार शनिदेवाने धीरेंद्रच्या कुंडलीतील वैवाहिक जीवनात अडथळे निर्माण करणारे दोष शांत केले.
मनोजवं मरुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठम्।
शनिदेव म्हणाले, जो गृहस्थाश्रमात प्रवेश करण्यापूर्वी तुझ्या चरणी शरण येतो, त्याच्या निष्ठेचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे. त्याच्या संसारात मी अडथळे आणणार नाही. धीरेंद्रला जाणवले की हनुमानाच्या आशीर्वादाने त्याला केवळ शक्तीच नाही, तर ग्रहदोषांपासून मुक्ती आणि शांत मन देखील मिळाले आहे. घरी परतल्यावर धीरेंद्रच्या चेहऱ्यावरची शांतता आणि आत्मविश्वास पाहून महाराजांना आनंद झाला. धीरेंद्र आता केवळ राजकुमार नव्हता, तर तो गृहस्थाश्रमाची जबाबदारी घेण्यासाठी शपथबद्ध झालेला नवरदेव होता. त्याचा विवाह माधवीसोबत अत्यंत आनंदात पार पडला आणि त्याने दिलेली वचने आयुष्यभर पाळली. 5. निष्कर्ष. नवरदेवाने पाया पडण्याचा अंतिम आध्यात्मिक अर्थ. या कथेमुळे ही प्रथा संपूर्ण समाजात रुजली. नवरदेवाने लग्नापूर्वी हनुमानाला पाया पडणे यामागे खोल आध्यात्मिक आणि सामाजिक अर्थ दडलेले आहेत. 1. ब्रह्मचर्याची शक्ती आणि निष्ठेची शपथ. Hanuman हे ब्रह्मचर्याचे प्रतीक असल्याने त्यांचे दर्शन घेऊन तरुण पुरुष ब्रह्मचर्याच्या शक्तीला वंदन करतो आणि वैवाहिक जीवनातील वचनांना धार्मिक स्तरावर बांधील होतो. 2. अहंकाराचा त्याग. नवरदेव चरणी पडतो तेव्हा तो आपला अहंकार मोडतो. नम्र पुरुषच उत्तम गृहस्थ बनतो. 3. रक्षण आणि धैर्य. गृहस्थाश्रमात येणाऱ्या जबाबदाऱ्या आणि संकटांचा सामना करण्यासाठी हनुमानासारख्या अखंड शक्ती आणि धैर्याचा आशीर्वाद घेणे. 4. ग्रहदोष आणि अडथळ्यांचे निवारण. शनी आणि अन्य ग्रहदोषांमुळे वैवाहिक जीवनात कलह निर्माण होऊ नये म्हणून हनुमानाची शरणागती घेणे. 5. वचनाची साक्ष. Hanuman हे सत्य, धर्म आणि निष्ठेचे सर्वश्रेष्ठ प्रतीक असल्याने ते नवरदेवाने घेतलेल्या गृहस्थाश्रमाच्या वचनांचे साक्षीदार ठरतात. नवरदेव हनुमानाच्या चरणी नतमस्तक होतो, कारण त्या दिवशी तो पुरुष म्हणून नवीन जबाबदारी स्वीकारतो आणि त्याला संसाराचे रक्षण करण्यासाठी हनुमानाची अखंड निष्ठा, शक्ती आणि धैर्याचा आशीर्वाद मागावा लागतो.